नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 105 गाड्यांची आवक आहे. आज सकाळपासूनच पावसाची रिमझिम चालू आहे. अशा परिस्थितीमध्येच निलाव चालू आहेत आणि बांगलादेशची जी निर्यात आहे ते देखील या ठिकाणी वाढली नसल्यामुळंच गेल्या काही दिवसापासून कांद्याचे दर हे दबावातच असल्याचं दिसून येत आहे. जसजशी आवक कमी होईल तसतसं देशांतर्गतच कांद्याच्या किमती वाढू लागतील. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा रेट हा 17, 18, 19 रुपये असा होता, तर दोन नंबर कांद्याचा रेट हा 15, 16 असा दिसून आलेला आहे. तर तीन नंबर कांदा हा 100 रुपयापासून ते 1400 रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. एकूणच आज सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट कांदा हा 2100, 2200, 2300, 2400 रुपये असे काही मोजके वक्कल विकले गेलेले आहेत. थोडक्यात महाराष्ट्रामध्ये ज्या बाजार समितीमध्ये सध्या आवक कमी आहे त्या ठिकाणी सरासरीपेक्षा बाजारभाव सोलापूरपेक्षा चांगला आहे. नमस्कार.